सो गाईज, आम्ही पोचलो आहे आमच्या घरी, म्हणजे माझ्या मूळ गावी. सो मी तुम्हाला दाखवते बाहेरून घर कसं आहे, एंट्रन्स दाखवते मी. हे बघा, हे आमचं घर आहे, माझं घर गावचं, कुंभवडे वैभववाडीमध्ये. हे बघा, हे आमचं घर आहे. तुम्ही मगाशी बाहेरून बघितलं. हे बघा, हे आतमधून.
पण हे प्रेमात आहे तुम्हाला तर ते
हे माझं घर गावचं. हे बघा, इथे देवघर वेगळंच आहे आमचं. गणपती बाप्पा इथे बसलेत.
लगे ओळखलं ना तसा काय असा.
या पुढे.
होय,
यांना ओळखलं आणि प्रेमाचं प्रेमात आहे त्यातलं.
ओळखलं नाही
दुसरा मोठा नाही आला, दुसरा.
म्हणून हा हो हा मला पण विचारलं ना लगेच म्हणून
तेच म्हणून मी तोंडाकडे बघितलं तर काय कोणाला म्हणून.
हे आमच्या घरचे गणपती बाप्पा,
आलं मामा हाक मारला ना.
हा, ते तुम्हाला नाही ओळखलं
बाबा पूजा करतायत.
जरा खाली
तुम्ही.
हे बघा.
पडलं, डोक्यावर ते फुल पडलं.
हो. हा, ते मग तर मला हे प्रेमात आहे ते दोन नंबर
नाही, ते पण इथेच आहे.
मागचेच आहे.
चालू आहे ना ते काय?
आहे ना.
कुठे? हा हा चालेल.
हा, समई बघ आहे.
पाय ते मातीच पाहिजे.
समईमध्ये वाट चालू आहे.
नाही, नको आहे.
नाही आहे अरे समय.
काही आत्ताच आम्ही गणपतीची पूजा वगैरे केलेली आहे. आता थोड्या वेळाने आपण आपल्या मंदिरात जाऊ, ते सुद्धा मी तुम्हाला दाखवेल आमचं गावचं मंदिर कसं आहे ते.
कोण आहे?
बघा आमच्याकडे कोण आलं आहे ते. बघा, आमचा टायगर आलाय. काय रे, हाय हाय. बसलाय तो पण मस्तपैकी आरामात. बघा, भाऊ बसला इकडे, मम्मी बसली आहे. तो पण बाप्पाच्या पाया पडतोय. समोर बाप्पा आहेत आपले. बघा, टायगर टायगर. हे बघा, आम्ही आत्ताच उतरलो देवळाच्या इथे, घरातून निघालो आणि हे आमचं देऊळ आहे, ग्रामदैवत आमचं. दाखवते तुम्हाला आतमध्ये पण खूप छान आहे, प्रशस्त अशी गावची आपली मंदिरं असतात. बघा, बाजूला पण किती हिरवागार वाटतं.
पायावर बघू ना.
हे बघा, किती छान वाटतंय. कुमजाई देवालय आमचं, हे ग्रामदैवत आहे. हे बघा,
नारळ कुठे ठेवायचा? इथे की तिथे? तिथे ना. दोन दोन तिथे.
अगरबत्ती कुठे आहे? कुठे इकडे.
हे आपल्या गांगोदेवाचं मंदिर. हे बघा गांगोदेव.
जरा हवे का फुलं?
एक एक
.
रमीला फुलं हवी आहे.
आणि हे आपलं तिसरं मंदिर एकविरा मंदिर. हे बघा, श्री एकविराईचं मंदिर आपलं. किती प्रशस्त असतात ना आपल्या गावची देवळं. हे बघा, हे देवळाच्या बाहेरचं ढग मस्त आलेत. इकडे नदी आहे. हे बघा, एकविरा देवीचं मंदिर आहे आपल्या गावातलं, कुलदैवत आहे आमची. चला
आपल्या उभे आलेले त्यांना तुला भेटीचा श्रीफळ ठेवलेला आहे, त्या मान्य करून घे. त्या लेकरांची काही अडचणी असतील तर दूर करून त्या लेकरांची रैरखवाली करून बरा करू माझे. तसं दुसरा कोणता?
सतीश चव्हाण.
सतीश चव्हाण.
हा, इथे हे माझा आजोबा आहे.
तसंच म्हणजे या सतीश चव्हाण यांनी पण आपल्या हातभेटीचा श्रीफळ ठेवलेला आहे. दोन्ही उपाध्याय तुझे जो आलेले आहेत, म्हणजे काही अडचणी असतील तर दूर करून त्या लेकरांची रैरखवाली करून बरा करू माझे.
तर आता देवळात आपल्या गुरुजींनी गारणं वगैरे घातलेलं आहे. सो बघा, आता हे देवळाच्या बाहेरची आमची ही बावडी आपली. पाणी आहे खूप असं, हे बघा मस्त पाणी आहे. आणि इकडे भात वगैरे लावलेलं आहे. बघूया आपण, खूप छान वाटतंय खरंच. हे बघा किती छान वाटतंय, मस्त भात वगैरे आलेलं आहे, मागे ढग आलेले आहेत. हे आपलं मंदिर, बावडी, सगळं भात आलेलं आहे बाजूने. पक्ष्यांचा आवाज येतोय, संध्याकाळची वेळ आहे, खूप छान असं वातावरण आहे बघा. आता आपल्या बाजूच्या घराकडे भजन चालूच आहे, जसं मी व्हिडिओ आधी क्लिप ॲड केली आहे त्याच्यामध्ये.
मला आणखी चार दिवस सांगायचे.
आता आपल्याकडे पण भजनच आहे आज.
मग करतोय.
तर आता भजनाचा भजनासाठी आपल्याला मिसळचा बेत केला आहे आपल्या भजनकरी मंडळींसाठी. सो मी दाखवते कशा प्रकारे काकी लोक चुलीवरती मिसळ बनवतात. अप्रतिम असा वास येतोय मस्तपैकी. सो चला मी दाखवते तुम्हाला. चला बघूया आपण चुलीवरती मिसळ बनवतोय.
जे का कड नागडा ह्यो एक आणि ह्यो एक आणि ह्या तुझा पहिला होता.
हे बघा,
सकाळ आंबा आमची नेस ना उरत नंतर तडपुडू मारशी. होय काय वर काढा शकत आमची.
नाही पैकी तिकडे काकी बनवतात चुलीवरती मिसळ वगैरे. आता मस्त भजन होईल घरामध्ये, तो सुद्धा मी पूर्ण व्हिडिओ टाकेन भजनाचा. मला सुद्धा खूप आवडतं भजन वगैरे, खूप छान असं वाटतं. आणि आता गौरीची आपल्याला तयारी पण करायची आहे उद्यासाठी. हे बघा इकडे गौरीचा मुखवटा वगैरे सगळं तयार आहे. आणि आपण जे विहिरीवरून मगाशी जे पूजा करून आणलं सकाळी ते सुद्धा इथेच आहे. सो खूप मजा येणार आहे. गणपती बाप्पा असले घरात तर खूप प्रसन्न वातावरण असतं घरामध्ये. चला मग तुम्ही सुद्धा माझ्यासोबत भजन एन्जॉय करा, मजा येतं, एकदम तल्लीन होऊन जायचं असतं भजनामध्ये. खरंच खूप छान वाटतं भजन आणि मला खूप आवडतं भजन बघायला गावचं. आणि मी हे कित्येक वर्षांनी म्हणजे अनुभवणार आहे परत एकदा. सो खूप मजा येणार आहे, मी खूप एक्सायटेड आहे. आता हे जे बाजूला जे सुरू आहे केलं भजनाचे, खरंच खूप छान वाटतंय.
शुभ सकाळ मंडळी, आता दहा वाजलेत. मी चहा घेते मस्तपैकी. बघा, कोरा चहा पिते मी, पण दुधाचा चहा होताच म्हटलं पिऊन घ्यावं, दुधाचा चहा पिते. आणि मस्त एकदम छान असं वातावरण आहे बाहेर, हिरवा हिरवा. अभंग लागलेत काय काय घरामध्ये. आता आमच्या घरामध्ये काकी ओशाची करतात तयारी. ओसा मी दाखवते तुम्हाला, ती या पाच प्रकारची पानं असतात, कशा प्रकारे ओशाची तयारी केली जाते. चला मग बघूया कशा प्रकारे ओशाची तयारी करतात. ओशाची तयारी होते, ओशाची सुपत. काकी कोणती पानं आहेत सांगा मला.
काकडीची, हळदीची, करंद करंद्याची.
हळदीची वगैरे पानं आहेत.
आपली गौर गौराई तयार होते, मस्त केलेली आहे ताईने तयार.
होते सुंदर अशी.
ही बघा छान दागिने वगैरे एकदम सजवलेलं आहे गौरीला.
आता त्याचं पूजन करूया.
आता काय करायचं, पूजन करायचं आहे गौरीचं मस्तपैकी.
आता आपण पूजन करायचं आहे गौरीचं सुंदरपैकी.
चला मग बघूया कशा प्रकारे कोकणामध्ये गौरी गणपती केले जातात.
कशा
चला.
रूपा भारी माझ्या कोकणचो बाई तोरो भारी, दिसते भारी गणपतीची स्वारी, अन आला दहा दिस मामाच्या घरी. मालवण चिपळूण सावंतवाडी माझ्या कोकण गावांचो दिमाग भारी, दिसते भारी गणपतीची स्वारी, माझ्या कोकणा वाटे तुम्ही वलवा गाडी. धमाधमान हाका गाडी माझ्या कोकणचो रस्तो नागमोडी, कारीन येवा बशीन येवा नाही तर सुसाट आगीन गाडी. मुंबई पुण्याचे रस्ते सोडा माझ्या कोकणा वाटे तुम्ही वलवा गाडी. ना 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 ना.
सो गाईज, आता माझी सगळी तयारी झालेली आहे. रांगोळी वगैरे काढली आहे, गरम पाणी पण भावाला काढून दिलं आंघोळीसाठी. हे बघा मागे छोटीशी अशी रांगोळी काढलेली आहे मी. पाऊस पडतो, आताच पाऊस पडून गेला, थोडं बारीक बारीक रिमझिम पडतोय अजून. सो बघूया आपण, ओशाची तयारी झालेली आहे. इकडे आपली ओशाची सुपं करून ठेवली आहेत तयार. ही बघा, आता गौरीपूजन होईलच थोड्याच वेळात. हे बघा दाखवते मी, मगाशी तुम्हाला दाखवलं ते. अशी आपली ओशाची सगळी सुपं तयार केलेली आहेत. थोड्याच वेळात पूजन करून घेऊ आपण. तीन चार चार सुपं तयार आहेत आपली ओशाची. तर मंडळी, आता आपल्या गौरीचं पण पूजन झालेलं आहे आणि मस्तपैकी आपली गौराई नटून वगैरे आम्ही तिचं पूजन केलेलं आहे. मी तुम्हाला आता आमची गौराई दाखवते कशी आम्ही मस्त सजवलेली आहे. ही बघा, ही बघा आपली गौराई, गणपती बाप्पा आणि आपली गौराई ती छान अशी मस्त सजलेली आहे बघा. बाहेर मस्त पाऊस पडतोय बघा कसं रिमझिम रिमझिम. हा जा ना, बघा मस्त पाऊस पडतोय. मी बसली आहे इथे, चहा आणि फरसाण खाते. गावी चहा आणि फरसाण बघा मस्त आहे आपला.
चाय फरसान मस्त. वंशाची सुपळ ठेवलेली आहेत गौरी समोर. ही बघा किती आहेत, तीन चार चार आहेत.
चार
ही बघा
नारळ तर त्याचे फिरवून ठेव.
असे ना.
आपल्या गौराई समोर वंशाची सगळी तयारी करून ठेवलेली आहे.
ही घे गोटी.
हा द्या. आता याच्यामध्ये
माणसाने पूजायला तिथे जागा ठेव.
मग असे दोन असे आणि दोन तिथे.
आता दिलेला ना तुला काढून,
तो हा बघा, हा हा इथे ठेवलाय बघा.
तुला दिला ना.
हा तो घेऊ ना.
आता मी तू हा आणि मामीची ओटी भरायला खरा तो दिलेला त्यातला काढ.
तो त्यातला काढते. हा तो मामीची ओटी भरायला.
हा त्यातला काढ.
चालेल चालेल ठीक आहे. मग मी असं.
सो हाय गाईज, आता आम्ही चाललो आहे आपल्या गावच्या गणपतीच्या मंदिरामध्ये. तर तुम्हाला माहितीच आहे की गावची आपली कोकणातली जी मंदिरं ते किती प्रशस्त असतात. सो बघूया, मी सुद्धा फर्स्ट टाईमच चालली आहे. आतेचंच गाव आहे आपलं. हे बघा बाजूला सगळं असं मस्त मधून रस्ता आहे, एस टी स्टँड आहे हा पाठीमागे. आता बघूया आपण गणपतीचं मंदिर कसं आहे.
हा आबा, हे भात मध्ये ना एकदम.
चला हे बघा असं मस्त पाऊस पडून गेला आत्ताच, किती छान झालं एकदम वातावरण, एकदम हिरवंगार असं वाटतं. हे आपलं मंदिर आहे गणपतीचं. बघूया मग कसं आहे. चला तुम्हाला पूर्ण मंदिर दाखवते मी. आणि काल जे आम्ही आलो होतो ना गौरी पूजन करायला, ती इथेच बाजूला विहीर आहे, इथूनच पूजन करून घेऊन गेलो होतो. हे बघा गणपतीचं मंदिर घोणसरी, फोंड्यामध्ये आहे घोणसरी, खूप छान आहे. हे बघा घोणसरी गणपती मंदिर. मंदिरामध्ये आतमध्ये जाऊया आता. आतमध्ये आपण मस्त गाणी लागली आहेत. चला हे बघा मंदिराच्या बाहेर मस्त इथे भात वगैरे आलाय साईडला हिरवा. हे बघा आपण आलोय आता देवळाच्या आतमध्ये जाऊ आपण. बाहेरूनच एवढं प्रशस्त अशी जागा आहे, तुळस आहे आपली. ही बघ किती मस्त आहे ना खरंच. आणि हे सगळं हिरवंगार डोंगर आहे आजूबाजूने, मस्त जशी काय हिरवी शालच पसरली आहे. चप्पल काढते मी इथेच. चला आज जाऊया आपण. हे बघ किती मस्त आहे, वाव. चला हे बघा आतमध्ये जाऊ, किती छान आहे, मस्त आहे. गाणी लागली आहेत छान अशी, मस्त अभंग लागले. वाव. चला खूप छान आहे मंदिर. नाव बघा गणपतीचं, घोणसरी फोंडा. हे बघा फोंड्यामध्ये आहे.
मम्मी आणि भाऊ इकडे बसलेत, काका इथून येतात. बसलो आम्ही इथे मंदिरात सगळे. आता पूजा वगैरे करू थोडी. काका येतात आमचे. सो खरंच खूप आवडलं मला, मस्त आहे आणि खूप छान वाटतंय. मस्त तिकडे गाणी सुद्धा लावलेत, आपले अभंग लावलेत, गणपतीची गाणी लावलेत आता. आणि गणपतीच्या दिवसात आपलं कोकण ना खरंच खूप छान दिसतं. जाऊया आपण आतमध्ये बघा.
पुढं आणलाय
गणपती बाप्पाची सुंदर मूर्ती आतमध्ये. खूप छान मंदिर आहे बघा. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुर्वे देवं सर्व कार्येषु सर्वदा. गणपती बाप्पा मोरया. सो नमस्कार मंडळी, आत्ताच आम्ही सगळ्यांनी गणपती बाप्पाची पूजा वगैरे केलेली आहे इथे देवळामध्ये. खूप छान वाटलं आम्हाला इथे येऊन, म्हणजे मस्त आहे. हे बघ इथे मागे कशी झाडाला फुलं वगैरे आलेली आहेत, मस्त फुलं आहेत. खूप छान वाटते इथे, एकदम हिरवंगार. पाऊस पडून गेला, आत्ताच पडतो असं पण बारीक बारीक पडतोय. आता आम्ही निघूच मुंबईला जायला थोड्या वेळात. खूप मजा आली, खूप छान वाटलं मला. घरापासून ऊन पडलंय आता, आत्ता पाऊस पडला आणि आता लगेच ऊन पण पडलं. घोणसरी हे वैभववाडीपासून खूप जवळ आहे. इथे मम्मी फुलं काढते. मम्मीला फुलांची खूप खूप आवड आहे. मम्मी कोणती फुलं आहेत ती? <laughs> मम्मीला पण माहिती नाही कोणती फुलं आहेत ती. जास्वंद पण नाही माहिती नाही कोणती फुलं आहेत आम्हाला, पण मम्मीला फुलांची खूप आवड आहे. हा ना मम्मी? काळा वाटाण्याचा सांबार, वडे, केळीच्या पानामध्ये जेवण.
देवाच्या ठिकाणी
आता आम्ही जेवायला बसतोय सर्व.
हे झालं एक दोन.
तुळशीला, देवाला,
गौरीसाठी आणि नैवेद्य काढलाय. हे बघा,
हे देवाला,
हा
सांबार आहे काळा वाटाण्याचा, वडे, भात.
हे गणपती बाप्पाला, देवाला आणि हे हे गौरीला आणि हे न तुळशीला आणि ते दोन ते वरती ना.
गणपतीला, देवाला, गौरीला, हा तुळशीला.
नैवेद्याची
दोन ह्या कर आणि
हा
तयारी चालू आहे.
अग्नीला
हा हा देते.
हम्म.
झालं. हे बास ठिकठिकाणी नेऊन ठेव.
देते.
दे बघू.
टाकायचं. सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर विषय.